नमस्कार मंडळी, वनिता मराठी साहित्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला एक दत्ताचं भजन म्हणून दाखवत आहे. हे भजन तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही, आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही, घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही, घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही. पहाटेच्या अंधारात आले घाई घाई, पहाटेच्या अंधारात आले घाई घाई, दत्ताच्या मूर्तीचा विसर पडला बाई, दत्ताच्या मूर्तीचा विसर पडला बाई. आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही, आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही, घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही, घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही. पहाटेच्या वेळी मी करीते आंघोळी, पहाटेच्या वेळी मी करीते आंघोळी, दत्ताच्या मंदिरात काढीते रांगोळी, दत्ताच्या मंदिरात काढीते रांगोळी. आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही, आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही, घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही, घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही. अनुसया मातेचा आहे गडावरी, अनुसया माता आहे गडावरी, दत्ताची मूर्ती आहे आहे शिखरावरी, दत्ताची मूर्ती आहे आहे शिखरावरी. आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही, आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही, घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही, घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही. अनुसया मातेचा पहा चमत्कार, अनुसया मातेचा पहा चमत्कार, ब्रह्मा विष्णू महेश तिने केले ताने बाळ, ब्रह्मा विष्णू महेश तिने केले ताने बाळ. आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही, आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही. घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही. घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही. परशुरामाने अडविली गंगा, माझा नमस्कार श्री दत्ताला सांगा. परशुरामाने अडविली गंगा, माझा नमस्कार श्री दत्ताला सांगा. आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही. आई माझ्या मनाची ग हाऊस पुरली नाही. घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही. घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही. घरामध्ये पूजेसाठी ग मला दत्ताची मूर्ती नाही.